आज मी बाजारामध्ये गेल्यानंतर मला रताळे दिसले, मी पटकन खरेदी केले, कारण रताळ्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते आपल्याला शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भेटतात, खूप पौष्टिक आहे. मात्र रताळं कधीही उकडून खायचं. मी पण नेहमी रताळं उकडूनच खाते, पण यावेळी जरा ठरवलं की वेगळं काहीतरी बनवू. मग विचार करून करून ठरवलं की चला आज रताळ्याची पुरणपोळी बनवूया, वेगळं काहीतरी गोड पदार्थ होतोय सगळ्यांना घरामध्ये खायला, वाटलंच तर टिफिनला पण देऊ शकतो आपण. मग मी रताळे स्वच्छ धुवून घेतले पाण्याने, कारण त्यात खूप माती असते. कुकरला पाणी टाकून त्याला व्यवस्थित दोनच शिट्ट्या घ्यायच्या, जास्त नाही आहे, दोन शिट्ट्यामध्ये गाळ होतं. आता साईडला कणिक मळायला घेतली तर नेहमीप्रमाणेच कणिक घेतली दोन वाट्या, चवीप्रमाणे मीठ, मात्र मी इथं एक चमचा तीळ आणि एक चमचा तूप घातलं याच्यामध्ये. हे मिक्स करायचं चांगलं व्यवस्थित. तुपाने खुसखुशीत होतात म्हणजे पोळ्या, त्यामुळे थोडंसं तूप आणि अगदी अर्धी वाटी मी इथं दूध पण घातलेलं आहे. पाणी तर आपण घालणारच आहे, पण थोडंसं दुधा दूध पण टाकायचं, त्यामुळं छान सॉफ्ट होतात पोळ्या. त्यामुळे थोडासा दुधाचा वापर केला आहे. तुम्ही नाही केला तरी चालेल, फक्त पाणी वापरलं तरी चालेल, पण मी थोडंसं दुधाचा वापर केलेलाच आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपण इथं कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण थोडं थोडंसं पाणी तर टाकावंच लागेल, त्याशिवाय कणकेचा मस्त गोळा होणार नाही. तर कणिक अशा प्रकारे इथं मळून तयार आहे. कणकेला आपण इथं कपड्यामध्ये मस्त झाकून ठेवूया कॉटनच्या, मऊसूत आणि सॉफ्ट होईल तोपर्यंत. रताळे बघा तुम्ही शिजून तयार आहेत. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे पहा, मस्त एकदम सॉफ्ट झालेले आहेत. काटे चमच्याने बघायचे म्हणजे तो आतला भाग गर जो आहे तो व्यवस्थित शिजलाय का तो कळतो. साल पण पटकन निघते. मी तुकडे करून का टाकले, कारण आतमध्ये जे धागे असतात ना ते धागे पटकन तुटले जातात आणि ते पोळीमध्ये दिसणार नाही आहेत. ही टिप्स तुम्ही कधीही लक्षात ठेवा, म्हणून कट करून कधीही रताळे शिजायला टाकायचे. आता आपण इकडे साईडला गुळाचा पाक तयार करणार आहे, त्यासाठी मी अगदी एक छोटी वाटी गूळ टाकले, अर्धा पेला त्यामध्ये पाणी टाकले आणि विरघळून घेऊया अगोदर आपण गुळाला. गूळ व्यवस्थित विरघळला आहे. जास्त घट्ट पाक नाही बनवायचा, अगदी नॉर्मल तार येईल इतपतच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. हे पहा, अगदी नॉर्मल तार आलेली आहे, थोडासा चिकट झालेला आहे. आता आपण जे रताळं बारीक केलेलं आहे त्याला यामध्ये टाकून घेऊया गुळाच्या पाकामध्ये. रताळं मी चमच्यानेच बारीक केले, लगेच बारीक होतं ते, जास्त वेळ लागत नाही आहे. आता हे सारण व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये आपण मिक्स करूया. मस्त कलर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दाटसर असं पुरण तयार झालेलं आहे. व्यवस्थित अगदी काही मेहनतीची गरज नाही आहे, दोन मिनटात तयार होतं. गुळाच्या पाकामध्येच बनवा तुम्ही, कारण पौष्टिक आहे ना आपल्याला रताळं, तर गूळसुद्धा पौष्टिकच पाहिजे. आता त्यामध्ये वेलची पूड थोडीशी टाकून मी हे मिक्स केलेलं आहे. अगदी थोडासा सुवास आला पोळीला तर छान वाटतं.
नाही टाकली तरी चालेल तुम्ही. आता कणिक बघूया. कणिक पण मस्त सॉफ्ट झालेली आहे. हे पहा, छान मळून तयार आहे कणिक. कणकेला थोडा वेळ द्यायचाच, त्याशिवाय पुरणपोळी होत नाही चांगली. आता आपण इथं छान असा गोळा मळून घेऊया आणि मस्त पोळ्या लाटून घेऊया. या पोळ्या मी संध्याकाळच्या वेळेस लाटलेत, कारण मला सकाळी टिफिनला द्यायच्या होत्या, त्यामुळे मी घाईघाईमध्येच थोडंसं केलेले, पण मस्त रेसिपी झाली. मस्त अगदी पोळ्या बनून तयार झाल्या. आता छोटंसं मी सारण पुरण घेतलं ते आणि कणकेच्या मध्ये ठेवलं. मात्र ही वरती साईडला जी कणिक येते ना ती तोडून टाकायची नाही, तर एक साईडला पुरणपोळी जास्त जाड होते आणि खालच्या बाजूला पातळ होते. तर अशा प्रकारे जास्त दाब द्यायचा नाही आहे, कारण हे सारण बाहेर येण्याची शक्यता असते, कारण पुरण वेगळं आणि हे वेगळं, हे खूप बारीक होतं, पेस्टपेक्षा सुद्धा बारीक होतं. त्यामुळं अगदी हलक्या हाताने मौसूद पुरणपोळी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ जास्तच घ्यायचं. माझ्याकडे सारण व्यवस्थित बनलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता बिलकुल बाहेर आलं नाही. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला जर हे पुरण अशी पोळी बनवत असाल तुम्ही, तर अगदी नॉर्मल त्याच्यामध्ये थोडासा गोळा टाकायचा पुरणाचा आणि सॉफ्ट अशी पोळी सावकाश लाटून घ्यायची. आता पलटताना सुद्धा कधी कधी चिकटते हे रताळ्याची पोळी असते ती, तर हे सारण परफेक्ट बनले त्यामुळे बिलकुल चिकटलेली नाही. आता व्यवस्थित बो दोन्ही साईडने तूप लावून आपण मस्त भाजून घेऊया. तुम्ही ह्या पोळ्या टिफिनला द्या, घरामध्ये खावा किंवा प्रवासात द्या, प्रवासातसुद्धा चालतात, कारण प्रवासामध्ये गोड खाल्लेलं चांगलं असतं. त्यामुळे इतक्या जबरदस्त आणि मऊसूद आणि छान पोळ्या तयार होतात, टेस्टीला पण जबरदस्त लागतात. दोन्ही साईडने आपण मस्त पुरण तूप लावून छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. अशाच आपण बाकीच्या सगळ्या पोळ्या तूप लावून भाजून घेऊया. तेल लावलं तरी चालेल, हरकत नाही. तर मस्त पोळ्या बनवून तयार आहेत. कशा वाटल्या तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा आणि जर आवडली असेल तर Manavi's kitchenला सबस्क्राईब करा.